मराठा शिष्टमंडळाने घेतली उद्धव यांची भेट. उद्धव थोड्याच वेळात करणार भूमिका स्पष्ट. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताला दुसरे कांस्य पदक. मनु भाकर आणि सरबजोत सिंगने नेमबाजीत पटकावलं पदक. विधानसभेसाठी भाजपा सावरकरांचा मुद्दा प्रचारात आणण्याची शक्यता. राहुल गांधी उद्धव यांची कोंडी करण्याची रणनीती. नाव बदलून अजित पवार दिल्लीत कसे जाऊ शकतात? सुप्रिया सुळेंसह संजय राऊत बरळले. राऊत तातडीने इलाज करून घ्या, राऊतांच्या इलाजाचा खर्च राष्ट्रवादी करेल. अजित पवारांवरील टीकेला राष्ट्रवादीचे उत्तर. लोकसभेत दोस्ती, विधानसभेत कुस्ती. पुण्यातील पुरामुळे मनसे राष्ट्रवादीत जुंपली. यशस्वी शिंदेचा मारेकरी दाऊद शेख अटकेत. कर्नाटकमधील गुलबर्गामधून घेतलं ताब्यात. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, अनेक लोक ढिगाऱ्याखाली, त्रेचाळीस जणांचा मृत्यू. लोणावळ्यातील दुहेरी हत्याकांडामधील आरोपी निर्दोष, पुरावा नसल्याने सलीम शेख निर्दोष, Pune सत्र न्यायालयाचा निर्णय.